SANGLI शहरातील गणेशनगर येथे असणारे सराफी दुकान अज्ञात चोरट्यांनी मध्यरात्रीच्या सुमारास फोडले. दुकानात ठेवलेल्या सोने चांदीच्या दागिन्यांसह पंचवीस हजारांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. सदर चोरीची घटना ही बुधवार दिनांक वीस डिसेंबर रोजी पहाटेच्या सुमारास घडली. या प्रकरणी अमर पांडुरंग शिंदे, वय वर्षे छत्तीस, राहणार त्रिमूर्ती चौक, SANGLI यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की अमर शिंदे हे आपल्या कुटुंबियांसह त्रिमूर्ती चौक परिसरात राहतात. त्यांचे गणेशनगरमधील स्विमिंग टँकच्या पाठीमागे सराफी दुकान आहे. मंगळवार दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी शिंदे हे नेहमीप्रमाणे आठ वाजण्याच्या सुमारास दुकान बंद करून घरी गेले होते. यावेळी अज्ञात चोरट्यांनी पहाटेच्या सुमारास दुकानाच्या लोखंडी शटरच्या कुलपाच्या पट्ट्या कापून दुकानात प्रवेश केला. दुकानातील काउंटरमध्ये ठेवलेले चांदीचे, ड्रॉवरमध्ये ठेवलेले सोन्याचे दागिने असा एकूण पंच्याऐंशी हजारांचा मुद्देमाल चोरून चोरट्यांनी पलायन केले. बुधवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास शिंदे हे दुकान उघडण्यासाठी गेले असता सदर चोरीचा प्रकार त्यांच्या निदर्शनास आला. यानंतर त्यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.